शेतकरी मित्रांनो, जिजामाता डेअरी फार्ममध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याबरोबर शकील भाई आणि त्यांची खरेदी विक्री झाली, त्यांच्या दावणीवर आपण आले. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
अं, तर आज कुठून आले होते शेतकरी आपल्याकडे?
आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून चिखली बुलढाणा इथून आपल्याकडं शेतकरी बांधव आले होते आणि आज त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून पाच म्हशी खरेदी केल्या आहेत.
हां हां
एक दोन वेगळे दोन जणांनी दोन घेतल्यात आणि यांनी तीन घेतलेले आहेत.
तीन घेते त्या शेतकऱ्याने आपले.
हा,
तर अं, किती म्हणजे गाभण केल्यात का?
सगळ्या गाभण म्हशी आहेत, पाच पाच सहा सहा माझ्या गाभण म्हशी आहेत.
हम्म, हम्म, हम्म. तर अं, नमस्कार दादा,
तुमचं नाव गाव ॲड्रेस सांगा.
कुठून आलेत? कुठून आलेत म्हणलं?
सातगाव भुसरी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
सातगाव भोसरी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बुलढाण्यावरून आलेले शेतकरी आहेत.
सर
हां, हां. तर दादा पहिल्यांदा झाले का बाजार?
पहिल्यांदाच आलो.
कसं काय वाटलं आपला बाजार?
चांगला वाटला.
चांगला वाटला. सगळा बाजार पाहिला का आपण एकदा आला? अं, तर भाई अं, ह्या म्हशी आपण या तीन म्हशी त्यांना दिलेल्या आहेत, भाकड म्हशी.
हा, या तीन म्हशी दिल्या त्यांना.
या तीन म्हशी आहेत, बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. अं, दादा काय रेट झालाय कळलं का?
आता शेतकरी बांधवांना माहिती घ्या, ते आपल्याकडं खामगाव बाजार फिरून सगळे दोन चार बाजार फिरून आले होते.
हां हां
एक दोन महिन्यापासून आपल्या संपर्कात होते. आज घोडेगाव बाजार योग आला, रात्री दोन वाजता ते घोडेगावमध्ये आले होते, बरोबर आहे ना? हो, बरोबर आहे का? रात्री दोन वाजता ते घोडेगावमध्ये आले होते. मग त्यांना शनी शिंगणापूरला नेऊन सोडलं. दर्शन करून सकाळी आल्यानंतर त्यांनी या तीन टॉपच्या वाघिणी आपल्या घोडेगाव बाजारमधून खरेदी केल्या आहेत.
हां हां
या तिन्ही म्हशी त्यांना पाच पाच सहा सहा माझ्या गाभण आहे, पाच पाच सहा सहा माझ्या गाभण, अंगाची, सडाची, दुधाची आणि म्हैस कोणत्याही प्रकारची आजारी नाही. या बोलीत आपण त्यांना म्हशी खरेदी करून दिल्या आहेत. आणि ऍक्च्युली म्हणजे त्यांनी आपल्याला फक्त सत्तर हजार रुपये दिलेत.
हां हां
पंच्याहत्तर हजार रुपयाच्या भावाने आपण त्यांना म्हशी दिल्या आहेत आणि त्यांनी आपल्याला सत्तर हजार रुपये दिले. बाकीचे पैसे ते गाडीवाल्या सोबत देणार. बाबा बरोबर आहे का? बरोबर आहे का? हा, सांगा मग शकील भाईच्या व्यवहार आणि घोडेगाव बाजारविषयी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला काय सांगता तुम्ही?
कसं काय वाटलं व्यवहार भाईचा?
बाजार बिजार कस काय वाटला, व्यवहार कस काय वाटला सांगा.
चांगला वाटला, चांगला वाटला.
चांगला वाटला बाजार.
बाजारही चांगला आहे.
अं, याच्या आधी म्हशी बिशी आहेत का आपल्याकडे घरी काही?
नाही, नवीनच आहे.
नाही का? नवीनच घेतल्यात ना? अं, तर काय काय बोली दिली आपल्याला याच्यात बाईने?
नाही जाडा ती सोपान.
हां,
बोली काय दिली बाईने?
बोली ना.
हा
हे ह्या दोन अं,
अंगाची, साडाची, दुधाची, म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही. ही सगळी बोली महिनाभरात म्हशीला काही जरी झाले तरी म्हशीला म्हैस बदली करून द्यायच्या गॅरंटीत म्हशी भेटतात आपल्याकडे.
हा हा
बोला आता, लाजू नका.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बोली दिलेली आहे. अं, काय किमतीने घेतल्यात दादा?
हे सत्तर हजार आहे.
हा, सत्तर.
सत्तर हजार रुपयाचे रेटनी तीन म्हशी घेतल्यात आपण.
सत्तर सत्तर ना.
सत्तर सत्तर म्हणजे दोन लाख दहा हजाराची आपली खरेदी आहे सगळी. चालतंय दादा. बघू शकता मित्रांनो, या तिन्ही म्हशी त्यांनी खरेदी केल्यात. किती किती महिन्यात गाभण सांगितलं हे राहील?
एक साडेचार महिन्याची, एक पाच महिन्याची, दोन वाटतं पाच पाच महिन्याची.
हा दोन हा सहा महिन्याची.
हा, पाच पाच महिन्याच्या दोन आहे, एक सहा महिन्याची.
सहा महिने.
तर शेतकरी मित्र आले होते बुलढाण्यावरून. जर तुम्हाला असं खरेदी करायचं असेल तर आपण जिजामाता डेअरी फार्मचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही येऊन खरेदी करू शकता. अशाच प्रकारे खूप सुंदर अशा म्हशी आपला डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो, बघू शकता. आणि या पलीकडच्या दोन म्हशी पण आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून विक्री झालेल्या आहेत. हे आपण भाकड म्हशीच्या आहेत. टोटल पाच म्हशींची विक्री आपली जिजामाता डेअरी फार्ममधून शकील भाईकडून झालेली आहे. भाईचा अजूनही व्यवहार चालू आहे.
जिजामाता डेअरी फार्मवरती आपल्याला बघू शकता भाकड म्हशींचा व्यवहार झाला आहे. आता त्याच्यानंतर भाईकडं, भाई आता कुठल्या म्हशी दिल्यात आपण?
त्या सगळ्या ताज्या म्हशी आहेत. सोलापूर येथील व्यापारी मागच्या हप्ते दहा आणल्या त्यांनी आणि आज सहा म्हशी खरेदी केली त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी मार्फत डेअरी फार्म मार्फत.
हां हां आता आम्हाला या म्हशींचे रेट सांगा, काय काय रेटने दिल्यात तुम्ही आता या म्हशी?
कितने कितने को लिया बताओ, तुम्हारा नाम गाम बोलो, एड्रेस बोलो.
सोलापुर में रहते हैं, एड्रेस है यार्ड मार्केट, मित्रनगर, शेळगी.
हा हा
सब छः वैसे लिए एक लाख दस के भाव से.
एक लाख दस के भाव से छे बेसली.
हाँ.
पंधरा पंधरा लिटर दूध,
हा, अजून काय बोली?
पंधरा लिटर दुधाची बोली आहे. अंगाची साडाची म्हैस कोणत्या प्रकारची आजारी नाही. एक महिन्यापर्यंत पूर्ण म्हस- म्हशीची बोली बोली असते आपल्याला. त्यांना दर हप्ते येते ते व्यापारी ते त्यांच्या बाजारात ते माल विकत असते.
हा तर आपला माल इथलाच माल जातो.
हो, प- घो- घोड्यावरच माल सोलापूरला जात असतो विकायला.
तसं पाहिलं गेलं तर संपूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्या घोडेगावचा आणि जिजामाता डेअरी फार्मचा माल जात असतोय. तुम्ही म्हशी बघा, या सहा म्हशी एक लाख दहा हजाराच्या भावाने आपल्या शकील भाईंनी पुन्हा एकदा दिल्या आहेत. हेच शेतकरी म्हणजे व्यापारी मागच्या आठवडे आले होते आणि त्यांनी म- बाईकूनच म्हशी नेल्या होत्या. भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
अं, झाली का आता खरेदी विक्री?
हो, झाली ना.
ओके.
आज आमच्या गावची यात्रा आहे.
हा हा
त्या यात्रेच्या मुहूर्तावरती आज आपल्याकडे वीस म्हशी आले होते. आमच्या गावचे ग्रामदेवता आहे श्री घोडेश्वरी माता. यात्रेनिमित्त आज वीस म्हशी आणले होते आपण आणि त्या पूर्ण वीसच्या वीस म्हशीची आजची आपली खरेदी झाली, खरेदी विक्री झालेली आहे.
चालतं. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जर टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर अशा म्हशी घोडेगाव म्हैस बाजारात येऊन खरेदी करू शकता.
हो मामा, हो, यांना द्या बरं पाच हजार पाच हजार रुपये देऊन टाका.